मला आठवतंय दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुका होण्याच्या आधी फेब्रुवारी महिन्यात काश्मीर मधल्या पुलवामामध्ये लष्कराचा कॉनवाय आरडीएक्स हो न भरलेल्या ट्रकला धडकून उडवून देण्यात आला होता तर माझ्या या विधानातले सुरुवातीचे शब्दच तुमच्या लक्षात राहतील दोन हजार एकोणीसच्या सार्वत्रिक निवडणुका होण्याच्या आधी फेब्रुवारी महिन्यात पुलवामा घडलं किंवा घडवलं हे त्यानंतरच्या निवडणुकांना नजरेसमोर ठेवून घडवलं आहे असं अनेक जण बोलून गेले होते देशातल्या इतरांचे सोडून द्या आपल्या महाराष्ट्रातले एक लोकप्रिय नेते मनसे प्रमुख राज ठाकरेंनी देखील पुलवामा आणि नंतरच्या सर्जिकल स्ट्राईक्स बद्दल शंका व्यक्त केली होती पुलवामा घडलं दोन हजार एकोणीसला त्यानंतर तब्बल सहा वर्षांनी पहलगाम मध्ये एक कांड घडलं आणि पुन्हा राज ठाकरेंनी यावर आपली प्रतिक्रिया देताना तशाच शंका व्यक्त केल्या राज यांचा दांडगा अभ्यास व्यासंग कलाशक्ती आणि पुरोगामी विचारांचा ते सध्या घेत असलेला मागोवा हे सगळं पाहता मला मी माझा एक लाडका आवडता राजकीय नेता गमावल्याची भावना सतावू लागली मराठीसाठी झटणारा आग्रही असणारा कल्पक नेता सुधारणावादी होताच पण त्यालाही पुरोगामित्वाचं वारं लागल्याचं पाहून वाईट वाटत पुलवामा घडलं तीच शंका तेच विचार आणि आता आपल्या महाराष्ट्रातले कल्याण डोंबिवली आणि पनवेल मधले मराठी पर्यटक या दहशतवाद्यांच्या गोळ्या खाऊन हकनाक मेलेत त्यांच्या विधवा झालेल्या बायकांच्या किंवा अनाथ झालेल्या पोरांच्या जीवाला आज किमान थोडी तरी शांतता लाभली असेल असा प्रसंग घडला की ज्या आतंकवादी संघटनांनी हे भ्याड कृत्य घडवून आणलं जे तिथं पाक पाकव्याप्त काश्मीरात बसून ते पट्टा बांधलेली बिस्किट टाकलेली कुत्री आपल्या लोकांच्या अंगावर सोडतात त्यांना तिथं आजवर सुरक्षित अगदी उबदार वाटत होते त्यांच्या पुढाखाली आज आग लागली आहे कारण मोदींची माणसं कधी येतात अगदी अपरात्री आणि ठोकून जातात आसमान से खुदा का कहर बरपताय हे लोक मारले जात आहेत याचा थोडा तरी आनंद भारतीय म्हणून कुणालाही होईलच की अर्थात नंतर आपण आपले पुरोगामित्वाचे कोट अंगावर जरूर चढवायला हवेत आधी आनंद तर साजरा करा प्रत्येक कारवाईला सायंटिफिक कसोट्या लावून तपासावं ते कोर्ट चढवल्यानंतर प्रत्येकाला तो अधिकार आहेच पण देशातल्या बोळ्याबाबड्या जनतेला ज्यातून आनंद मिळतो त्या क्षणाची संभावना तरी करू नये निश्चितच कुठल्याही प्रसंगाचं युद्ध हे सोल्युशन नसतं पण आमच्या देशानं ड्रिलची फक्त हुलाहुल केली आणि मध्यरात्री पावणे दोनला प्रिसाईज अटॅक करून शेकडो दहशतवादीच मारले त्यामुळे करून गेला गाव आणि येताय मालवण कराच नाव असं अजिबात घडलेलं नाही पाक व्याप्त काश्मीर मधले हे शेल्टस तसे भरवस्तीत असूनही स्वतंत्र असेच होते त्यांच्या भोवती कुंपण घातलेली होती सामान्य पाकिस्तानी नागरिक फक्त लांबूनच या अचंबित करणाऱ्या वास्तूंकडे पाहत असायचे त्यामुळे इथं मिसाईल्स पडल्यानंतर जे मेले ते सगळेच बहात्तर होरुखी तलाश मे हाताला तेल लावून आलेले सोंडगेच होते ते गेले हल्लाला प्यारे झाले बाद होरे होलेंगी या नाही मिलेगी मालूम नाही पण फाईल डाली डालीये प्रोसेसला तर गेली आहे आता राज साहेबांना जर वाटत असेल या हल्ल्यांमध्ये काही निष्पाप किंवा उगाच कोणीतरी मारलं गेलंय तर मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवतो आता एक व्हिडिओ क्लिप दाखवतो त्यात नेमके कोण कोण लोक आहेत तेवढं बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल नेमके काय भानगड आहे पाहिलं विधीची लगबग दिसली असेल तुम्हाला बरं हे जे लोक त्या कॉफिन बॉक्स मध्ये दिसत आहेत ते आहेत जैश ए मोहम्मद या आतंकी संघटनेचे शिपाई मौलाना मसूद अजहरचा मेवणा त्याच्या बहिणीची मुलं सासरे मामू खालू पोफा असे बरेच जण म्हणजे तब्बल चौदा लोक या मसूद अजहरच्या कुटुंबातले अल्लाला प्यारे झाले हे लोक काय शांततेचे पुजारी होते की काय नोबेल प्राइज विनर फॉर पीस होते का की संत महात्मे होते चालेल तिथं त्या हाईड आउट मध्ये बसून नवनवे दहशतवादी तयार करायचे त्यांच्या डोक्यात राग भरायचे ब्रेन वॉशिंग करायचं हिंदुस्थान हे आपलं दुश्मन राष्ट्र आहे तिथला हिंदू काफीर तर आहेच व आपला नंबर वन शत्रू आहे दोन हजार सत्तेचाळीस ला गजवाय हिंद करायचा आहे आता हे लोक जर भारतीय लष्कराच्या हल्ल्यात मारले गेले तर आपल्याला प्रॉब्लेम काय उलट आनंद व्हायला हवा खर तर एकवीस एप्रिलला पहलगाम हल्ला झाला त्या दिवशी हे सगळे उंदीर बिळात शिरून बसले होते कारण त्यांना सडन रिटॅलिएशनची अपेक्षा होती आणि मोदीजी सौदीचा दौरा अर्धवट सोडून परत आले देखील पण त्यांनी तीन चार तास महत्वाच्या लोकांशी बैठक केल्या आणि दुसऱ्या दिवशी बिहारला निघून गेले इलेक्शन कॅम्पेनिंगला राजसाहेब असं म्हणतात ज्या वेळेला हा प्रकार झाला प्रकार झाल्यानंतर ज्या वेळेला पंतप्रधान वेळेला सौदी अरेबियामध्ये होते अर्धवट दौरा जावर सोडला त्यांनी तो आता कॅम्पेनिंग समोर मोठा जनसमुदाय परत तो इव्हेंट लाईव्ह होतोय सगळ्या नॅशनल चॅनलवर हा एक चांगला प्लॅटफॉर्म होता मोदीजींसाठी कि तिथून त्यांनी पाकिस्तानला खडे बोल सुनावले घुस घुस कर मारेंगे चुन, -चुन कर मारेंगे हा नारा त्यांनी तिथेच दिला मिट्टी में मिलाने का समय आ गया है त्यानंतर ते अदानी पोर्टच उद्घाटन करायला गेले मग मुंबईत येऊन ते वेव्ज ला येऊन बसले इथं नऊ तास त्या कार्यक्रमात हजर होते काय वाटतं लोकांना गरम झालेला माहोल थंड झाला आणि भारत पुन्हा हमें देखना है हमें दिखा नाही वाल्या युगात गेला की काय असं समजून हे बिळातले उंदीर हळूहळू बाहेर पडायला तिकडे तिकडे मध्ये सलग कोम्बिंग ऑपरेशन सुरू होते प्रत्येक शंकास्पद इलाख्यातून शंभर दीडशे लोक उचलली जात होती या धरपकडीमुळे काश्मीरच्या लेबल खाली गळे काढणारी एक जमात तिकडे जो मीडिया दिसेल त्याच्या कॅमेऱ्यावर सरकारच्या अपयशाचा पाडा वाचत होते पण ज्या संशयितांना पकडले गेलं त्यांच्याकडून मिळालेले इनपुट्स वापरून हा हल्ला कुणाच्या कुरापती मेंदूची पैदास आहे हे जाणून घेतलं गेलं ते लोक आता कुठे असतील याचा अंदाज घेतला गेला स्पॉट फायनलाइज झाले नंतर हल्ला कसा आणि कधी करायचा हे ठरवलं पण दरम्यानच्या काळात पाकिस्तानच्या आय एस आय ला किंवा त्यांनी पाळलेल्या या दहशतवाद्यांना जराही बनक लागू न देता हे सगळं ठरवलं गेलं सगळं केलं गेलं एका बाजूला मस्त मौला प्रधानमंत्री वगैरे जे काही काही वाले बोलत होते ना ते मस्त मौला प्रधानमंत्री मुद्दाम दाखवले जात होते की झालं ठीक आहे आम्ही आता शांत झालोय बघू काय करायचं नंतर त्याचं हे फलित आहे उगाच आम्ही मोसादच्या गुप्तचरांची मदत वगैरे घेतोय आता तुमची खैर नाही अशा फुसकुल्या सोडल्या नाहीत कोणी भारतीय सुरक्षा यंत्रणा आयबी रॉ या सगळ्या संस्था आज जगातल्या सर्वोच्च संस्थांपैकी एक आहेत आणि हे वेळोवेळी स्पष्ट झालेले आज जिथं जिथे मिसाईल जागले गेले तिथं तिथं भारतीयांचा शत्रूच मारला गेलाय आपल्या परिजनांचा जनाजा पाहून मौलाना मसूद अजहर तो पण छाती पिटून पिटून बोलत होता की या अल्लाह उठाया मैबी मर जाता तो अच्छा होता रुको जरा सबर करू आहे का बेटा आहे का आएगा, तेरा मग मघाशी फ्युनरलच्या दृश्यात आपण पाहिलं की हे दहशतवादी त्यांचे जनाजे पाकिस्तानच्या झेंड्यात सन्मानानं लपेटवून दफन करायला आणतायत म्हणजे हे पाकिस्तानसाठी त्यांचे सैनिकच होते तिथे आय एस आय चे अधिकारी हजर आहेत पाक लष्कराचे अधिकारी हजर आहेत जनाजे का नमाज अदा करणे गेली मग पाकिस्तान एक प्रकारे कबूल करते की होय हा हल्ला आमच्या लोकांवर झालाय कारण पहलगामचा हल्ला आम्हीच केला होता जर पाकिस्तान आमच्या निष्पाप नागरिकांना मारण्यासाठी अशा मर्सिनरीजची एक मारेकरांची फौज आपल्या पदरी बाळगत असेल तर त्याचं प्रत्येक कृत्य हे भारतीय सार्वभौमत्वावरचा हल्लाच ठरणार आहे तेव्हा त्यावर उत्तर देताना भारतीय फौजांनी त्यांना यमसदनी पाठवलं तर त्यावर बुद्धी प्रामाण्य वाद लावून कात्याकूट करायचा की एक प्रकारचं गुरिल्ला वारच आपण जिंकलं याचा आनंद साजरा करायचा त्यांच्या घरचे त्यांचे प्रियजन पती मुलगा भाऊ बाप त्यांच्या डोळ्या देखत मारले गेले ज्यांच्या बाळीचं कुंकू पुसलं गेले त्यांचे परिजन या युद्ध विजयानं परत येणार नाहीये पण त्यांच्या विदीर्ण हृदयाला थोडासा दिलासा देणारा हा स्ट्राईक होता असं नाही म्हणता येणार तुम्हाला याला कोणी युद्ध म्हणत असेल तर खुशाल म्हणावं कारण हा तर ट्रेलर होता पुढचे काही दिवस पाकिस्तानच्या प्रत्युत्तराची तीव्रता पाहून आणखी मोठे हल्ले पाकिस्तानवर होणार आहेत हे लिहून घ्या जास्त काही सांगत नाही कारण मला त्या मिलिटरी मुवमेंट बद्दल जास्त काही माहितीही नाही पण आता दाखवली ती झलक होती पर के पिछे एक सावली हसीना आहे और उसे भी उमे जरूर दिखायगे मोदी का वादा आहे जेव्हा किमान आनंद व्यक्त करून मग आपल्या बुद्धिप्रमाण्य वादाचे तारे तोडायचे असतात पिठातल्या प्रेक्षकांसारखे हिरोच्या एंट्रीला पडद्यावर ज्या हिरो येतो त्या एंट्रीला तोंडात दोन बोट घालून शिट्टी वाजवता येत नाही म्हटलं ती नाही वाजवली तरी चालतंय पण हिरोच्या पहिल्याच दमदार ठोशाला दुनिया दाद देत असताना आपण मात्र मख्ख चेहऱ्यानं पडद्याकडे पाहणं म्हणजे आपणच आपल्याला मूर्खात काढण्यासारखं असतं आतून आपण खुश होत असतो काय मारलंय पण दाखवायचं काय की मी तुमच्यासारखा नाही नाही का समजणेवाले को इशारा का असले बाकी महत्वाचा विषय राहिलाच या सगळ्या बुद्धी प्रामाण्य वादाच्या पुढे हे जे सगळं काल रात्री आय मीन पहाटे पावणे दोन ला घडले ना ते घडलं खर तर संजय राऊतांच्या सततच्या दबाव कुठून कुठून दबाव आणत होते ते कधी होणार युद्ध युद्ध कधी होणार झालं मोदीही घाबरले आणि संजय राऊतांना घाबरले आणि टाकले बॉम्ब पाकिस्तानवर आता पुढचं सगळं राऊत साहेब सांभाळणार तेव्हा मित्रांनो उद्याचा सामना वाचायला विसरू नका राऊत साहेब काय आहेत त्यांच्या अग्रलेख अग्रलेखात तुर्तास मी इथेच थांबतो पुन्हा भेटूच काल जे घडलं त्याचा आनंद मलाही झालाय तुम्हालाही झाला असेल नसेल तर मग ते बुद्धी प्रामाण्यवादाचे काळेकोट चढवा आणि मग ख कुठल्या तरी सिनेमागृहात जाऊन बसा पडद्याकडे टाकलं काय धन्यवाद